पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, सध्याला व्हेजिटेबल वगैरे राहत नाही आणि घरच्यांना चमचमीत पण खायचं असतं. मग त्यासाठी आज मी तुमच्यासोबत एक नवीन रेसिपी शेअर करणार आहे. अगदी घरच्या साहित्यात बनते आणि व्हेजिटेबल नाही राहिले तरी पण तुम्ही ही रेसिपी बनवू शकतात. चला मग न वेळ घालवता आपण रेसिपीकडे वळूया. नमस्कार मंडळी, the Riya's किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सोयाबीन मसाला. तर त्याच्यासाठी आता आपण इथं गॅस ऑन करून पाणी गरम करायला ठेवून घेऊया. पाणी नॉर्मल गरम झालं की आपण त्यांच्यात आता सोयाबीन ॲड करून घेऊया. पाणी गरम करत असताना आपल्याला याच्यात नमक टाकायचं आहे, जेणेकरून सोयाबीनला मस्त टेस्ट लागतो. आपले इथं सोयाबीन झालेले आहे, बघू शकतात. आपले सोयाबीन होत नाही तेवढ्यात आपण इकडं कांदे आणि टोमॅटो कट करून घेतलेला आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकतात. आता आपण भाजून घेऊया कांद्याला आणि टोमॅटोला. हलकं नॉर्मल कलर चेंज होतो, आपल्याला ग्रेव्ही बनवायची त्याच्यासाठी नॉर्मल भाजायचं आहे. इथं मी आले लसूण ॲड करते, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. मी इथं थोडे खडे मसाले वापरलेले आहेत, तीन लवंग, दोन मिरी, दालचिनी आणि तेजपत्ता. याला आपण मिनिटभर व्यवस्थित परतून घ्यायचे. याच्यात आपण आता तीळ ॲड करूया. मी इथं पांढरे तीळचा वापर केलेला आहे आणि थोडा आता आपण कढीपत्ता टाकूया. आपले कांदे टोमॅटो व्यवस्थित भाजून झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. गार होतात तोपर्यंत आपण सोयाबीन व्यवस्थित पाण्यामधून काढून पिळून घेऊया. आपलं वाटण गार झालेलं आहे. आता आपण मिक्सरला फिरवून घेऊया. याला न पाणी टाक न पाणी वापरताच मिक्सरला फिरवायचं आहे. इझी फिरतं, पाण्याची काही गरज नाही पडत. आता आपण भाजी बनवायची प्रोसिजर चालू करूया. मी इथं गॅस ऑन केलेला आहे, तीन स्पून तेल टाकलेलं आहे कढईमध्ये, बघू शकता तुम्ही. तेल तेलाला चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. आपलं तेल चांगलं गरम झालं की त्याच्यात आता आपण मोहरी जिरे ॲड करूया. ही भाजी बनवायला खूप सोपी आहे आणि खूप कमी साहित्यामध्ये बनते. आणि या स्टेपने तर तुम्ही बनवली तर तुम्हाला हॉटेलची सोयाबीन मसाल्याची फिलिंग येणार अगदी घरच्या साहित्यामध्ये. आता आपलं राई जिरं तडतडून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण वाटण ॲड करून घेऊया. वाटण पण चांगलं तेल पडतेपर्यंत तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता आपण नमक टाकूया चवीनुसार, धना पावडर, लाल तिखट, कश्मीरी लाल तिखट, नॉर्मल गरम मसाला, जिरा पावडर. आपल्याला जास्त मसाले वगैरे वापरायचे नाही आहेत. आपण आधी जेव्हा वाटण बनवलं त्याच्यात थोडे खडे मसाले यूज केलेले आहेत, मी तुम्हाला आधी व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. आता आपलं मसाल्याला व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. मी इथं पाऊण ग्लास पाणी टाकलेलं आहे. उकळी येऊन गेली. आपण आता जे सोयाबीन आहे ते टाकून घेऊया. आपली ग्रेव्हीला उकळी आली आहे. आपण सोयाबीन पण ॲड केलेत. नॉर्मल दोन मिनटं बॉईल होऊ द्यायचे. बघू शकता तुम्ही. अजून तरी आपण तीन ते चार मिनटं बिना ढक्कनचं ग्रेव्ही सोयाबीनला लागते तोपर्यंत शिजवून घेऊ. आता आपण कोथिंबीर टाकूया आणि सर्व करून घेऊया. बघू शकतात आपलं सोयाबीन मसाला खूप छान दिसतोय आणि इथं ऑलमोस्ट रेडी पण झालेला आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच छानशा रेसिपीसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यात महत्त्वाचं मस्त खा आणि स्वस्थ राहा. चला मग उद्या अशीच एक नवीन रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.